गंगापूर तालुक्यातील एक बुर्जी वाघलगाव आणि परिसरात 19 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसामुळे मका, तूर, कपाशी, भुईमुग या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नुकसान झालेल्या पिकांचे शासनाकडून पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अतिवृष्टीने हिरावून नेलाय. वाढलेली महागाई, निसर्गाचा प्रकोप, शेतीमालाला न मिळणारा भाव यामुळे शेतकरी आधीच त्रस्त आहे. मागील वर्षीच्या नुकसानीची मदत शेतकऱ्यांना अद्याप मिळाली नाही. त्यात शेतीमालाला भाव नाही. आता कापणीवर आलेल्या पिकाचे सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीमालाच्या नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत मिळणे अत्यावश्यक आहे. शासनाने आता कुठल्याही प्रकारची वाट न बघता शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी, प्रशासनाला पीक नुकसान पाहणीचे आदेश द्यावेत आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता शेतकरी करत आहे. 19 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास झालेल्या संततधार पावसामुळे पंचनामे करण्यासाठी कृषी सहाय्यक दीपक फाजगे यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांसमवेत पंचनामे केले. यावेळी शेतकरी युवा नेते अरुण जोनवाल, सरपंच मदन जारवाल, दिनकर बनसोड, भास्कर गायकवाड, अशोक सुलाने यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
19 तारखेला संध्याकाळी 4:30-5च्या सुमारास अतिवृष्टी म्हणजे पावसाने धुमाकूळ घातला. सततच्या पावसामुळे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. शेतकरी पुत्र म्हणून एक हे बघा, तुम्हाला एक दाखवतो, ही मका पूर्ण आड पडलेली आहे, काहीच राहिलं नाही. शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास पूर्ण हिरावून घेतलेला आहे आणि यामुळे शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. सरकार मायबापला आमची शेतकऱ्यांची सर्व विनंती आहे की शेतकऱ्यांना आपण अनुदान द्यावं, नुकसान भरपाई द्यावी. हे बघू शकता आपण काय प्रकारे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास पूर्ण हिरावून घेतलेला आहे. शेतकरी हा पिकून आपल्याला खूप घालतो, परंतु त्याच्याकडे बघायला आज कोणी उरलेलं नाही आहे. त्यामुळं सरकारला, मायबाप जनतेला मी आज सांगू इच्छितो की आमच्या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई द्या.
शुक्रवार दिनांक 19/9/2025 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे व ढगफुटीमुळे आमचं शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आता या शेतातून डायरेक्ट एक नाल्याचं पाणी गेलेलं आहे व यांना गुराचे व ढोराचे, गुरं, बकऱ्या, मेंढ्या या सगळ्या याचं नुकसान झालं आहे. मक्का सगळ्या आड्या पडलेल्या आहे, तुरी आड्या पडल्या, सर्व पिकाचे नुकसान झालेले आहे. व एक बुर्जी वाघलगाव शहानापूर येथील शेतकरी सगळे हैराण झालेले आहेत. त्यामुळे या पंचनामा श्री श्री कृषी अधिकारी श्री फाजगे साहेब हे सकाळी येऊन सनी पंचनामा चालू आहे व हे पीक पहा कसं झालेलं आहे, सर्व शेतकरी रडत आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटने तात्काळ पंचनामा झाल्यानंतर तात्काळ अनुदानाची नुकसान भरपाई ताबडतोब देण्याची कृपा करावी. यामुळे आम्ही सगळे उद्ध्वस्त झालेलो आहे. त्यामुळे सर्व शेतकरी व गुराला बी सुद्धा काही चारा पाणी राहिलेलं नाही. त्यामुळे आपण सर्व तात्काळ याची दखल घ्यावी ही विनंती.